भगवान विष्णूच्या 10 अवतारांचे रूप रंगमंचावर दाखवणाऱ्या दशावतार या कला प्रकारामुळे कोकणला स्वतंत्र ओळख आहे. दशावतार रंगभूमीवर करावा तो कोकणच्या सुपुत्रांनीच. या आणि अशा महाराष्ट्रातील लोककलांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं दरवर्षी लोककलेचे अनेक उपक्रम राबवले जातात. त्या अंतर्गत प्रयोगात्मक लोककलांचं प्रशिक्षण म्हणून सध्या रत्नागिरीत दशावतार या लोककलेचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलंय. याला चांगला प्रतिसाद मिळतोय. आज या प्रशिक्षणामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात शिबिरार्थींना दशावतार रंगरंगोटी, वेशभूषा, प्रयोगाची तयारी याचं प्रात्यक्षिक दशावतार कलाकारांकडूनच दाखवण्यात आलं. यावेळी श्री सुधीर कलिंगण यांच्या श्री कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूरचे कलाकार उपस्थित होते. त्यामध्ये राजा सुपर्णची भूमिका करणारे सिद्धेश कलिंगण, मारुतीची भूमिका करणारे दादा राणे कोनसकर, नारदाची भूमिका करणारे पप्पू घाडीगावकर, गंधर्वची भूमिका करणारे राधाकृष्ण नाईक, ब्रह्मराक्षसाची भूमिका करणारे बबन कलिंगण, यमधर्म झालेले सुनील खारेजुवेकर, कोळीची भूमिका करणारे राजू हरियाण, महाराणीची भूमिका करणारे संजय लाड, सुनैनाची भूमिका करणारे नीलकंठ सावंत हे कलाकार उपस्थित होते. तर त्यांना हार्मोनियमची साथ करणारे सत्यवान गावडे, पखवाज वादक चंद्रकांत खोत, झांज वादक राजू कलिंगण, साथीदार अक्षत देसाई, भास्कर चव्हाण, सचिन घाडीगावकर यांचाही यांच्यात समावेश होता. या सर्वांनी उपस्थित शिबिरार्थींना दशावताराची रंगरंगोटी कशी करतात, वेशभूषा कशी केली जाते, प्रयोगाची तयारी कशी केली जाते याबाबत मार्गदर्शन केलं. याबाबत सिद्धेश कलिंगण यांनी प्रहार डिजिटलला माहिती दिली. ते म्हणाले,
तर तुम्ही ह्या शिबिरात कोणकोणते मार्गदर्शन केलात?
नमस्कार. दशावताराविषयी रंगकाम कोणत्या पद्धतीने करायचं, दशावतार म्हणजे नेमकं काय आणि दशावतारासाठी जे आम्ही रंगकाम करतो ते रंग कुठले असतात, कशाने बनवले जातात. मुलांचे अनेक प्रश्न होते की त्याने स्किनला काही इफेक्ट होतो की नाही, अशा बऱ्याच समस्या त्यांच्या होत्या. त्या शंकेचं निरसन आम्ही या शिबिराच्या माध्यमातून केलं.
दशावतार रंगरंगोटी वेशभूषा करण्यासाठी किती वेळ लागतो आणि तो तुम्ही कशा प्रकारे करता?
रंगरंगोटी करण्यासाठी आणि वेशभूषा करण्यासाठी पूर्ण 1 तास वेळ लागतो आणि आम्ही हा जो मेकअप करतो तो खोबरेल तेलापासून करतो आणि मेकअप काढतानासुद्धा खोबरेल तेलापासूनच काढतो.
दशावताराची प्रयोगाची तयारी कशी आणि किती दिवस लागतात करायला?
दशावताराला मुळात स्क्रिप्ट नाही, दशावताराला रिहर्सल नाही. आम्ही एखादा नवीन प्रयोग काढल्यानंतर कथालेखक सगळ्या कलाकारांना एकत्र घेऊन बसतात आणि कथा सांगितली जाते, प्रत्येकाच्या भूमिका सांगितल्या जातात आणि त्यानंतर प्रत्येक आपली भूमिका काय आहे याचा अभ्यास करून दशावतार सादरीकरण केलं जातं. दशावताराला स्क्रिप्ट नाही, दशावताराला रिहर्सल नाही.
या प्रशिक्षणानंतर श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळच्या कलाकारांनी रंगभूमीवर दशावतार सादर केला.
सारख्या दऱ्या खोऱ्या पालत्या घालतोय, एकसारख्या अरण्यात हिंडतोय. काळी कशाला नसेल तर माझ्या भुकेचा शांतपण करण्यासाठी. पण आज नवलच घडतंय आणि ते नवल कोणतं असेल तर एकापेक्षा एक, एकापेक्षा एक मी धुंडाळतोय. पण माझ्या भुकेचा शांतपण होत नाही, मला शिकार साध्य होत नाही. पण आज मी मनाचा निर्णय केला आहे, या अरण्यात थांबता समोरच्या जाऊन शिकार.
शांत शांत.
नवल चमत्कार.
हा
माझा भुकेला जीव व्याकुळ झाला होता, पण नवल एवढाच आपल्या माझ्या मस्ती त्या क्षणी भुकेचा शांत झाला.
हा, याला देखील कारण आहे.
कोणतं कारण?
मी कुणी सामान्य नव्हे, देवतातील एक घटक, नाव माझं नारद होय.
कोण आहेस तू? नारद.
हा, आणि एवढाच कशाला, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानात जाण्याची ज्ञानशक्ती केवळ माझ्यात आहे.
म्हणजे सांगतो म्हणतोस, मग मी कोण आहे?
हो, काय नाव तुझं ब्रह्मराक्षस, या अरण्यात तुझं वास्तव्य, येणाऱ्या जाण्याचा मार्ग अडवावा, त्यांचा सेवक करावा आणि मुखेचा शांतपण करून करावं.
शबास, म्हणजे तू विचार म्हणतो तो पुण्य कला धरतोस, मग माझ्या भुकेचा शांत कसा होणार?
हो, नको होईल ना.
केव्हा?
आज झालं, उद्याचा प्रश्न आहे. अगं एक समोर दिसते ती मानवाची वस्ती, त्या मानवाच्या वस्तीत प्रवेश कर, तुला हवा तो नित्यशा नरभक्ष तिथं मिळेल.
हे खरं आहे, हे सत्य आहे.
हो, मग निघा. पाहिले ब्रह्मराक्षस, निरीक्षण केलं, अहंकार दिसू लागला. मग या अहंकाराचं वादळ शांत करण्यासाठी या स्थानाचा त्याग करून मानवाच्या वस्तीत पाठवले गेलं. पण हे म्हणत मानवा, तो तुझ्या जीवनात कधी अहंकार करू नको, कारण जर का तुला अहंकार झाला तर त्याचा सर्वनाश हा ठरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याची निंदा. मानवानं दुसऱ्याची निंदा कधीही करू नये, कारण जर का आपण दुसऱ्याची निंदा केली तर
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.